नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस कडेगाव मतदारसंघातील शिवाजीनगर या गावामध्ये आलो आहे. या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, तर नेमके त्यांच्या काय भावना आहेत आणि या मतदारसंघात कोण आमदार होणार आणि त्यांना येणारे आमदार यांच्याकडून काय काय अपेक्षा आहेत या संदर्भात चर्चा करणार आहे. चला बाबा, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता पहिला महत्वाचा प्रश्न, तुम्ही जुन्या पिढीतलं दिसताय, तर टेंभू योजनेचा जो प्रश्न आहे तो कुणाच्या माध्यमातून सुटलाय?
हां, आज संपतराव देशमुखांच्या मार्फत सुटला आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना अण्णांनी ती सगळं मंजूर करून आणून टेंभू योजना चालू केली.
या मतदारसंघात कोण आमदार होईल वाटतंय?
आता आमदार संग्राम देशमुख होणार.
कामं काय काय केलेत?
ही आमच्या ग्रामपंचायतीचं काम केलं आहे, शाळेचं काम आहे, काय पुलं केले, ती बरंच काय आहे. आता मला इतकं लक्षात येईना माझ्या, भरपूर कामं केलीत.
हां, काय सांगाल बाबा,
ते तसे या मतदारसंघात संग्राम भाऊच आमदार होणार आहेत.
विकास कामं केलेत?
विकास कामं केले, ग्रामपंचायत कार्यालय झाले, शाळेची इमारत झालेली आहे, आता रस्त्याचं काम झालेलं आहे, आता प नवीन पाईपलाईनचं चाललं आहे काम, पाणी पाणी पुरवठा पाईपलाईनचं काम चालू आहे. तीस पस्तीस कोटीचं काम चालू आहे आता सध्या, पुलापर्यंत गेलेलं आहे का आमच्या शिवाजीनगरच्या. आणि अण्णांच्या काळामध्ये ते मग आम्हाला जुलैपासून डिसेंबरपर्यंत प्यायला पाणी नसायचं आमच्या गावात, सहा सात महिने पाणी नसायचं. ते आता आम्हाला कायमस्वरूपी पाण्याची सोय झालेलं आहे आमच्या आमचं आता ओढ्याला पाणी बारमाही पाणी असते ओढ्याला. हा टेंभू योजनेचा फायदा आम्हाला झालेला आहे. आणि पहिलं पाणी आमच्याच गावाच्या तलावात पडलेलं आहे.
माळाचं मळं झालेत, माळाचं मळं झालेत, आता सगळ्या शिवारात पाणी फिरले, त्यामुळे लोक सुखी झालेत.
बाबा काय सांगाल?
काय आत्ताच्या काळात म्हणजे संग्रामभाऊ आमदार होणं गरजेचंच आहे. तिने भागात बरीचशीच कामं केली ती आणि संपतराव देशमुखांनी त्यांच्या काळात टेंभूसारखी मोठी योजना आणून स सगळा भाग सगळा सुजलाम सुफलाम करून टाकलेला आहे. त्यामुळं आता आत्ता सध्याची गरज म्हणजे असं आहे की नेतासुद्धा अगदी कर्तृत्वान आहे, कार्यशील आहे आणि तो काहीतरी इथून पुढं आपल्या मतदारसंघात अजून ह्याच्या ह्यापेक्षा विकास करेल.
ताई नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
आत्ता तरी आम्हाला संग्रामभाऊचीच खात्री आहे, संग्रामभाऊच येणार. म्हणजे ते
लाडकी बहीण योजनेचा त्यांना फायदा होईल का?
हो हो नक्कीच की, कारण आत्तापर्यंत अशी योजना कुणीच राबवलेली नाही. ह्यांनी जी योजना राबवली ना ती एक म्हणजे महिलांच्या एवढे ही झाले की महिलांच्या डायरेक्ट खात्यावर पैसे जमा झालेत. अशी योजना आजपर्यंत तरी कोणी राबवलेली नाही.
आणि ह्या महायुतीनं महिलांना एवढं दीड हजाराचं म्हणजे काय महत्त्व आहे ती सुद्धा कळलं ना महिलांना, कारण त्यांच्या डायरेक्ट खात्यावर असं त्यांना कोण सुद्धा पैसे देत नव्हतं. पण आता ह्या योजनेनं महिलांना डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे, ह्या योजनेचा महिलांना भरपूर लाभ झाला आहे. त्यामुळं आम्हाला ह्या महायुतीचं सरकार पाहिजे आणि मुख्य आमचे संग्राम भाऊच आम्हाला आत्ताचे आमदार पाहिजेत.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मतदारसंघात?
मी मतदारसंघाबद्दल सांगायचं म्हटलं तर भरपूर काही आहे, पण आत्ता जी योजना राबवलेली आहे, लाडकी बहीण असो किंवा बांधकाम योजनेची असो किंवा आणि इतर भरपूर आहेत योजना महिलांसाठी. माझ्या मते तर महिलांच्या आता काही अपेक्षाच राहिल्या नसतील म्हणजे सरकार करून, कारण ते सरकारनं भरपूर काही महिलांसाठी केलेलं आहे आत्तापर्यंत. आणि लाडक्या बहिणीचं म्हणाल तर सगळ्याच महिलांचा सपोर्ट असणार आहे आणि खास करून आमच्या संग्राम भावना तर असणारच आहे. म्हटलं
निवडून येणाऱ्या आमदारांकडून या मतदारसंघासाठी महिलांसाठी काय केलं पाहिजे त्या आमदारांनी?
महिलांसाठी म्हटलं तर त्यांना काहीतरी नवीन उद्योगधंद्यांचं म्हणजे चान्स दिला पाहिजे आहे पहिलं प्रथम. आणि तशा काही अपेक्षा भरपूर नाहीतच महिलांच्या, आणि खेडेगावातील तर नसतातच. फक्त कसं त्यांना काहीतरी आपलं बाहेर पडण्यासाठी मार्ग हवा असतो, फक्त तेवढं त्यांनी करावं आपलं एवढं.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघामध्ये संग्रामभाऊ यांचंच लीड आहे आत्ता. संग्रामभाऊ हेच आमदार होणार आहेत.
मागच्या कार्यकाळात जे विद्यमान आमदार होते त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली?
त्यांच्या का कामात किरकोळ बोटा मोजणीतीच कार्यक्रम झाली, पण पुस्तकामध्ये त्यांनी बरेच कामं भाऊंनी केलेत, ती त्यांनी छापलेत. म्हणजे कामं करणारे एक राहिला, श्रेय घेणार एक, असं चाललंय यांचं.
लाडकी बहीण योजनेचा अं, भाजपला फायदा होईल?
लाडक्या बहिणी योजनेचा भाजपला फायदा होणार, कारण की लाडक्या बहिणी योजनेचा आजपर्यंत कुणीही विचार केला नव्हता. आज या सरकारनं लाडक्या बहिणींचा विचार केला, त्यांचा अकाउंटकडून महिन्याला प्र प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये यायला लागलं, प्रत्येक कुटुंबात हातभार लागायला लागला. या सरकारनं अजून बऱ्याच योजना आहेत, त्या विश्वकर्मा योजना असेल, लाडकी बहीण योजना, अशा बऱ्याच कर बांधकाम कामगार असेल, अशा ब बऱ्याच योजनांच्यामुळे सर्वसामान्य कुटुंबांना त्याचा फायदा झाला.
राज्यात कुणाचं सरकार येईल वाटतं?
भाजप सरकार येणार, महायुती सरकार येणार,
महायुतीचं. अं, पुन्हा एकदा अं, तेच सरकार राहणार?
पुन्हा एकदा ते सरकार होणार. पुन्हा एकदा एकोणीसशे पंच्याण्णव संग संपतराव देशमुख यांचे चिरंजीव आमदार संग्रामभाऊ हेच आमदार होणार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
संग्राम देशमुखच येणार वाटते.
काय काय कामं केले?
त्यांचे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शाळेचं काम आमच्या झालं आहे, ग्रामपंचायतीचं काम झालं. शिवाय त्यांच्या वडिलांनी संपतराव देशमुखांनी ह्या दुष्काळी भागाला टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणी आणण्याचं काम केलं आहे. पाणी आणण्याचं काम केलं. <clears throat> त्यांची संकल्पना अशी होती की दोन हाताला काम नाही पाहिजे. दोन हाताला काम म्हणजे एक नोकरी दिली की दोनच हाताला काम मिळालं, त्याच्या चार हाताला काम लागलं पाहिजे, त्याच्या बायकोलाही काम लागलं पाहिजे, त्याच्या घराला काम लागलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी पाणी आणण्याचं काम इथं केलं आहे. आणि आज तरुण तरुण वर्गाला नोकरीची गरज नाही. आज तो त्याच्या शेतातून भरपूर या पाण्याच्या माध्यमातून पैसे मिळवतोय, तो सुखी झालाय, स्वावलंबी झालाय, कारण आज त्याच्या चार हाताला काम लागलेलं आहे. म्हणून संग्राम देशमुखच पाहिजे आणि त्यांचं हे पुढचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संग्राम देशमुखच पाहिजेत.
लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघात फायदा होईल का, काय वाटतंय?
अ, लाडकी बहीण ही महायुतीच्या सरकारनं आणि आमच्या संग्राम भाऊंच्या सगळ्या सहकार्याने जी योजना सुरू केलेली आहे ही अतिशय चांगली योजना आहे. विरोधकांनी या योजनेवरती वेगवेगळ्या पद्धतीनं टीका करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि या योजनेवरती टीका करतात आणि स्वतः तीन हजार आम्ही देणार असं जाहीर करतात, तर विरोधकांनी सांगावं तुम्ही तीन हजार कसे देणार आहात. तेव्हा लाडकी बहीण योजना आम्ही प्रवास करताना महिलांना विचारलं, आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे, तुम्ही कुणाला मतदान करणार? तर अनेक वेळा महिला सांगतात की आम्ही लाडक्या भावाला मतदान करणार आहे, कारण आम्ही समजा कुठल्याही धर्मातला असलो, कुठलाही मतदार असलो तरी लाडक्या बहिणीच्या संदर्भात आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणी आमच्या महायुतीच्या सरकारला, आम आमच्या ह्या कडेगाव पलूस मतदारसंघातील सगळ्या बहिणी आमच्या संग्राम भावना निश्चितच निवडून देतील आणि अतिशय आता चांगलं वातावरण आहे. डेफिनेटली संग्राम भाव की जय.
इकडे या. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार. शंभर टक्के कडेगाव पलूस दोनशे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये संग्रामभाऊ देशमुखाचा शंभर टक्के विजय होणार आहे. कारण संग्रामभाऊनी ह्या मतदारसंघात एवढ्या प्र एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केले की विरोधकांनी त्यांच्या पुस्तकात संग्रामभाऊची कामं हे उल्लेख करावा लागतो. त्यामध्ये विरोधकांची कामं लिहिली, त्यामध्ये चौदा पंधराची कामं असो, संग्रामभाऊंची कामं केली ते असो, ह्या ग्रामपंचायत जी अवस्था अशी होती की पावसाळ्यामध्ये ग्रामसेवक असो, तलाठी असो, ह्यासनी बसण्याची व्यवस्था नव्हती. एवढ्या चांगल्या पद्धतीने इमारत उभा केली. शाळा असो, तालुक्यात दोन नंबरची शाळा आमच्या शिवाजीनगरची आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केलं. लाडकी बहीण योजना असेल, परत मोफत रेशनिंग असेल, परत ना शेतकऱ्यांनी साडेसात एच पीच्या आतील सर्व लोकांनी वीज बिल माफ केली. अशा मोठ्या प्रमाणात संग्रामभाऊंनी जिल्हा परिषदमार्फत मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तरी पलूस कडेगाव ह्यावेळी शंभर टक्के विजय संग्रामभाऊ देशमुख.
नमस्कार, काय सांगाल, मतदारसंघात काय वाटतंय?
नमस्कार. मग एकोणीसशे पंच्याण्णवला जी घटना घडली ती घटना दोन हजार चोवीसला घडणार आहे. आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना महाराष्ट्राला दाखवून दिलं की जिल्हा अध्यक्ष काय असतो. आता देशाला दाखवून देणार आहे की कडेगाव पोलीस मतदारसंघाचा आमदार काय असतो.
लाडकी बहीण योजनेचा काय?
लाडक्या बहिणी योजनेमधूनच उठाव होणार आहे की गणपती दूध पितू टेंभू योजनेला त्यांनी ते आपल्या पुस्तकात छापायची काही गरज नाही. त्या टेंभू योजनेला मारुतीराया साक्षाला आहे, गणपती दूध प्या म्हणून सांगायसाठी मसूद मारुतीराया त्याला साक्षाला आहे. ह्या स्टेजवर म्हणलं होतं की गणपती दूध पितोय आणि तेच टेंभू योजनेचं शिवाजीनगरच्या तलावात पहिल्यांदा पाणी पडलंय, ती संपतराव देशमुख अण्णांच्या योजनेतून पडले आणि त्या टेंभू योजनेला संपतराव देशमुख अण्णा यांचंच नाव राहणार.
दादा नमस्कार, काय सांगाल? पुढे या.
नमस्कार. ज्या घटनेत संपतराव देशमुख अण्णा ज्या वेळेला निवडून आले त्यावेळेला त्यांनी जी काय काय गोष्टी केल्या ह्या देशासाठी किंवा ह्या महाराष्ट्रासाठी काय केलं किंवा आपल्या भागासाठी काय करावं लागेल, ही केंद्रापातूर जास्तोर ह्यांच्या डोक्यामध्ये फॅट होती आणि हिनी ही करून दाखवलं. हे संपतराव अण्णांनी निवडून गेल्यानंतर सगळी केंद्रात गेले. केंद्रात जाऊन शारणा त्यांनी तर ते म्हणले तुम्हाला खुर्ची देतो मी, परंतु खुर्ची मला नग आहे. माझी जनता जी तिकडं पाणी पाणी करून मेली आणि मरते ती, ही मला ती खुर्चीची काहीही गरज नाही. ह्या जनतेची मला सेवा करायची आहे आणि जनतेसाठी पाण्याचा फायदा मला करून द्यायचा आहे. ही पाणी पाक पंढरपूर सोलापूर ह्या साईडपातूर पाणी गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं मला टेंभू योजनेचं पाणी हे तयार करून तुम्ही द्या. त्यावेळेला ही पाणी बाहेर पडलं आणि त्यांनी ही काम सुराला खाली तिने दडपून कामं ठेवलेली ती अण्णांनी उघडून बाहेर काढायला लावली आणि नंतर मग ती कामं बाहेर सुराला लागली. अशा पद्धतीनंच हे काम झालेलं आहे. ह्याच्यात कुणीही मोठीपणा सांगेल, पण हे जगालाही पटलं पाहिजे आणि जनतेला पण पटलं पाहिजे. ह्याच्यापेक्षा आपल्याकडं व्यक्ती ही श्रेष्ठ ह्या कडेगाव तालुका, पलूस तालुका, सांगली जिल्हा ह्यामध्ये हीच व्यक्ती होऊन गेली. ह्याच्यापेक्षा बाकी आपल्याकडं उत्तर काही सुधीक नाही.